नमस्कार, MavalSatya लाईव्ह बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. ज्यांनी मावळ भाजपा युवा मोर्चाचं अध्यक्षपद स्वीकारलं, ज्यांच्याकडं भाजपाच्या युवा मोर्चाच्या प्रदेश उपाध्यक्षपदाची जबाबदारी, ज्यांनी मावळ तालुक्यातल्या गावागावात भारतीय जनता पक्ष आणि कमळ पोचवला, जे माजी मंत्री बाळाभाऊ भेगडे यांचे खंदे समर्थक आहेत, असे आढल्याचे सुपुत्र बाळासाहेब घोटकुले आपल्याबरोबर आहेत.
नमस्कार.
आणि मावळ पंचायत समितीच्या चांदखेड गणाच्या भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना युतीच्या उमेदवार सुवर्णाताई घोटकुले ह्या देखील आपल्याबरोबर आहेत. बाळासाहेब, MavalSatya लाईव्ह बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. माझा पहिला प्रश्न तुम्हाला आहे, चांदखेडच्या पहिल्या, देशातल्या पहिल्या महिला सभापती डॉक्टर सुमनताई खेर चांदखेडच्या, ज्या गणातनं तुम्ही उभे राहिलायत तोही चांदखेड गण. मावळकरांना प्रश्न आहे, आत्ताच्या सभापती कोण?
खरं तर गेल्या वीस वर्ष या चांदखेड गणामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचायचं काम केलं. तर तुम्ही विचारलं की मावळच्या सभापती कोण? खऱ्या अर्थानं सुवर्णा घोटकुले ह्या ओ बी सी प्रवर्गातून निवडणूक लढवत आहेत आणि पंचायत समितीच्या सभापती ही ओ बी सी प्रवर्गाला राखीव आहे.
बरोबर.
आणि एकमेव जागा अशी आहे की ती चांदखेड गणामध्ये आलेली आहे, ती ओ बी सी प्रवर्गासाठी. त्यामुळे निश्चितच सुवर्णा घोटकुलेच ह्या मावळच्या सभापती होतील.
तुम्ही आणि भाजपा युवा संघटन हे ब्रीद गेले अनेक वर्षे मावळकरांनी पाहिलं आहे. ज्या नेत्यावर तुमची निष्ठा आहे ते बाळाभाऊ हे देखील भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष होते आणि मंत्रिपदापर्यंत पोहोचले. परत बाळा नावाच्या नावापुढं हीच पदांची बिरादरी वाढणार का?
बाळाभाऊ ज्यावेळेस युवा मोर्चाचे अध्यक्ष होते त्या कमिटीमध्ये मी उपाध्यक्ष म्हणून काम केले. काम करत असताना पक्ष संघटनेने माझ्याकडे काय पाहिलं माहीत नाही, पण मला त्यांनी पक्षाचं उपाध्यक्षपद दिलं. त्यानंतर त्या माध्यमातून मी ह्या आमच्या चांदखेडगणा असेल किंवा पूर्ण मावळ तालुक्यामध्ये काम करत राहिलो.
अध्यक्ष
आणि काम करत असताना दोन हजार बारा साली मला पक्षाने पंचायत समितीचे उमेदवार दिले. त्यावेळेस माझा निसटता पराभव झाला. अगदी मी तीनशे मतांना त्यावेळेस निवडणुकीला पराजित झालो. त्या ती कारणं म्हणजे मी काय त्यावेळेस लोकांनी मताधिक्य दिलं नाही म्हणून मी त्यावेळेस निवडणूक हारलो असं काही नाही. त्यावेळेस थोडी पक्षातील गटबाजी झाली आणि त्या गटबाजीचा फटका मला बसला, त्यामुळे मी निवडणूक हारलो. त्यावेळेसही निश्चित माझा परा विजय होता. हे काम करत असताना त्यानंतर मी निवडणूक हारल्यानंतर पक्षाने मला युवा मोर्चा अध्यक्षपदाची जबाबदारी दिली.
बरोबर.
ते काम करत असताना युवा मोर्चाचे संघटन प्रत्येक गावोगावी, मी प्रत्येक तालुक्यातील गाव प्रत्येक गावामध्ये कानाकोपऱ्यामध्ये पोहोचलेलो आहे आणि प्रत्येक गावामध्ये माझा हक्काचा एक कार्यकर्ता आहे. संघटन हा माझ्या पहिल्या रक्तामधूनच भिनलेला आहे. संघटन करणे, संघटनेसाठी पाहिजे ते करणे, संघटनेसाठी वेळ देणे, त्याचबरोबर संघटनेला ताकद मिळेल असे कार्यकर्ते जोडणे हा माझ्या पहिल्यापासूनचा एक आवडीचा विषय राहिलेला आहे.
पत्नीने काम केलं की पतीला फायदा होतो. तुमच्या बाबतीत पतीने केलेलं काम आहे, त्या कामाची किती मोठी यादी आहे?
आता तसं यादी जर म्हणलं तर मी पक्षाचे जे काही प्रोग्राम येतील, फार घर चलो अभियान, कमल संदेश, शक्ती संदेश, शक बूथ केंद्र, त्यानंतर शक्ती केंद्र, अशा जे काही पक्षाचे पक्षाचे जे काही प्रोग्राम आले ते पक्षाचे प्रोग्राम पण प्रभावीपणे राबवले. त्याचबरोबर भाजप सरकार असो, महायुतीचं सरकार असो किंवा हे असो, ज्या काही योजना येतील त्या योजना सर्वसामान्यपर्यंत पोहोचवणे ह्यासाठी मी फू भरपूर प्रयत्न केलेले आहेत. मग त्यामध्ये योजनामध्ये मग सांगायचं म्हणलं तर प्रभावीपणे राबवलेली योजना आहे मी घरकुल योजना. त्याच्या खालोखाल असेल त्यावेळेस जनधन अकाउंट ज्यावेळेस मोदी सरकार आलं त्यांनी प्रथमतः पहिलं काय केलं असेल तर प्रत्येक नागरिकाचं जनधन अकाउंट उघडलं.
खातं. बरोबर.
त्या जनधन अकाउंटपासून आत्ता लाडक्या बहिणींचे दीड हजार रुपये ते अकाउंट जास्तोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टीचं ह्या भागात मी कॅम्पिंग लावणे, त्यांचे फॉर्म भरून घेणे, त्या फॉर्मसाठी स्वतःची यंत्रणा लावणे, यंत्रणा लावून ते फॉर्म भरून त्यांना जेवढ्या सुविधा देण्याचं काम केलं त्या एवढ्या म्हणजे त्या लोकांपर्यंत त्यांना लोकांना ते जिथं आम्ही काही सेंटर केले ते त्या सेंटरपर्यंत आणण्यासाठी जाण्यायेण्याच्या व्यवस्थेपासून त्यांच्या खाण्यापिण्यापासून सगळ्या गोष्टी त्यावेळेस करून घेतल्या. मग त्यावेळेस मग तुमचं जनधन अकाउंट असेल, मुख्यमंत्री सहायता निधी असेल किंवा घरकुल प्रधानमंत्री आवास योजना असेल किंवा तुमच्या अशा अनेक प्रकारच्या म्हणजे श्रावणबाळ योजना असेल, इंदिरा आवास योजना असेल, मोदी आवास योजना असेल, विधवा महिलांच्या पेन्शन असतील किंवा भरपूर अशा ज्या योजना आहेत ना त्या मी लोकांपर्यंत पोहोचल्या. गेल्या दोन हजार सहापासून ते आत्तापर्यंत मी फक्त जनतेतच काम करत आलेलो आहे. त्याच्यामुळं मला ह्या गणामध्ये माझी वेगळी ओळख निर्माण करायची गरज नाही. मी अगदी लहान मुलापासून अगदी मोठ्या माणसांपर्यंत, अगदी वयस वयोवृद्ध लोकांपर्यंत माझा चेहरा मी स्वतः त्या लोकांपर्यंत पोचलो. एवढंच नाही तर मी तुम्हाला सांगतो की माझे ह्या परिसरामध्ये साधारणतः प्रत्येक गावामध्ये पाचशे नावं तोंडपाठ असतील. त्याचं एक त्याचा त्याचे वडील कोण, त्याचे भाऊ कोण, त्याचे मुलगा कोण, त्याचा लहान मुलगा कोण, इतक्यापासून मी कुटुंबाची सर्व माहिती तुम्हाला मी सांगू शकतो. एवढा माझा या गणामध्ये अभ्यास आहे.
कार्यकर्ता म्हटलं की त्याला हा सगळा गोतावळा आलाच. या सगळ्या परिसरामध्ये कार्यकर्त्यांचं किती मोल तुमच्याबरोबर आहे?
मी पक्षाचं काम केलं, पण मी पक्षविरहितसुद्धा माणसं जोडायचं काम केलेलं आहे. माझ्याकडे जो व्यक्ती आला तो व्यक्ती त्याला माझ्याकडून कोणती अपेक्षा आहे, कोणतं त्याचं काम आहे, मग तो कोणत्या पक्षाचा आहे, मी कधीच पाहिलं नाही. त्याच्यामुळं काय झालं, मला राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल आणि भाजप असेल, या सर्व सर्व कार्यकर्त्यांच्या सर्व लोकांमध्ये मी पोचलेलो आहे आणि त्यांचं मी हक्काने काम केलेलं आहे. त्याच्यामुळं मला तुम्ही म्हणता ना कार्यकर्त्यांचं मोळ, ते कार्यकर्त्यांचं मोळ मी तुम्हाला सांगितलं, माझा संपर्क एवढा आहे. मग संपर्क असल्यामुळे लोकांमध्ये जर जायचं असेल तर त्यांचं काहीतरी तुम्हाला काम केलं पाहिजे आणि ते काम केल्यामुळं मला तेवढ्या त्या पूर्ण लोकांची माहिती आणि मला त्या कार्यकर्त्यांचं मोळ माझ्या पाठीमागं आहे.
ज्या पक्षात तुम्ही काम करता त्या पक्षामध्ये पूर्वी शरद बुटे पाटील खेड तालुक्यातल्या पूर्व भागात काम करते, त्यांचं देखील असंच कार्यकर्त्यांचं नेटवर्क आहे. शरद भाऊंकडनं काही टिप्स, काही सूचना त्या काळात मिळाल्या का?
शरद भाऊ जिल्हाध्यक्ष होते आणि त्याच टायमाला महाराष्ट्र प्रदेश युवा मोर्चाची जबाबदारी माझ्यावरती होती. त्याच्यामुळे आमच्या अनेक वेळा संबंध आलेले आहेत. आणि शरद भाऊंचा जो अभ्यास आहे, मग पंचायत राज असेल, ग्रामपंचायत राज असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, ह्याच्यामध्ये शरद भाऊंचा अगदी म्हणजे अगदी त्याला त्यांना त्याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीची माहिती. आणि आम्ही ज्यावेळेस बसतो त्यावेळेस आम्ही बसायचो त्यावेळेस ते बारीक बारीक गोष्टी, योजना कशा लोकांपर्यंत पोहोचवायच्या, फंड कसे आणायचे, त्यानंतर लोकांना कसं हे करायचं, म्हणजे कुठल्या बाबतीत आज आजारी असेल कोण काय असेल तर त्यांना कसं हे करायचं. तर अशा अनेक प्रकारे भाऊंनी आम्हाला सूचना मार्गदर्शन केलेले आहे. त्यांचे वेगवेगळे सेशन म्हणजे अगदी तुमच्या विद्यापीठ चौकामध्ये त्यांचे सेशन व्हायचे यशदाला.
यशदाला
ते सेशनसुद्धा त्यांनी मला म्हणजे अगदी आग्रहाने की बाळा तू ये तिथं ते सेशन ऐक, त्याला तुला फायदा होईल. कारण त्यांनी मला कायम असं ते योजना आणि हे आणि ते काम करीत बसताना त्यांनी मला पाहिलेलं आहे अनेक वेळा. ते आता ती मध्यंतरी चंद्रकांत दादा पालकमंत्री होते आपले जिल्ह्याचे, त्यावेळेस घरकुल यो आवास योजनेचं आम्ही आदेश वाट आणि चंद्रकांत दादा पाटलांच्या हस्ते घेतल्या होत्या. त्यावेळेस ते स्वतः आलते. म्हणजे त्यांनी म्हणजे मला नाही का घर घरवाले बाबा अशी या भागात म्हणजे महाराष्ट्रभर यांचं नाव घरवाले बाबा असं ठेवायचं असं त्यावेळेस चंद्रकांत दादांनी मला त्यावेळेस पदवी दिली होती.
तुमचा बावीस तेवीस वर्षाचा सगळा प्रवास आहे, राजकीय प्रवास, आणि आता देखील तुम्ही प्रचाराच्या निमित्तानं प्रवास करताय, कसा प्रतिसाद आहे मतदारसंघात?
मतदारसंघामध्ये एवढा छान प्रतिसाद आहे. लोक मला वैयक्तिकरित्या फोन करून की बाळा तू घाबरू नको, आम्ही तुझ्या पाठीशी आहे, तू केलेलं काम, तू आत्तापर्यंत आमच्या आमच्या सुखदुःखात, तू आमच्या कामात कायम आलेला आहे, त्यामुळं तू घाबरू नकोस, आम्ही तुला मतदान करणार म्हणजे करणार. हा विश्वास प्रत्येक नागरिक मला ह्या चांदखेड गणातील नागरिक देतो आहे.
नाही, एकीकडे नागरिकांचा हा विश्वास तुमच्या बरोबर आहे, तर दुसरीकडे तुम्हाला स्पर्धा देखील मोठी आहे, असं काय चित्र आहे का?
मला असं वाटत नाही की मला काय स्पर्धा मोठी आहे म्हणून, कारण माझं काम आहे, जनता माझ्या पाठीशी आहे, त्याच्यामुळे ही निवडणूक माझ्यासाठी खूप सोपी आहे.
मागच्या मला वाटतं काहीतरी सतरा का सोळाच्या पंचायत समिती तुमचा निसटता पराभव झाला होता, तर तुमच्या गावातलेच उमेदवार होते, घोटकुले विरुद्ध घोटकुले अशी ती लढत होती.
हं. हो.
त्याही वेळेस बऱ्यापैकी तुमच्या भागात परिसरात झालं. आत्ता घोटकुले विरुद्ध घोटकुले नाही आहे, गाव आणि तुमचे हे आडलं, धाकलं आडलं आणि थोरलं आडलं हे असं आम्ही नेहमी सा म्हणत असतो आपण. कसं परिस्थिती
खरं तर मी ज्यावेळेस दोन हजार बारा साली पंचायत समिती लढलो त्यावेळेस आमचे नितीनदादा घोटकुले हे त्यावेळेस मनसेतून उमेदवारी घेतली होती आणि सचिन भाऊ घोटकुले यांनी राष्ट्रवादीतून उमेदवारी घेतली. पण आता ह्या निवडणुकीमध्ये माझे ते दोन्ही भाऊ माझ्या खांद्याला खांदा लावून माझ्याबरोबर काम करता येते. आणि ज्यांचे भाऊ बरोबर असतात ज्यांचे भाऊ बरोबर असतात आपण रामायणामध्ये उदाहरण पाहिलं की रावणाचे बंधू बिभीषण इकडं रामाला येऊन मिळाले त्यावेळेस रावणाचा पराजय झाला. परंतु आज माझे जे दोन्ही भाऊ आहेत ते माझ्या खांद्याला खांदा लावून काम करता येते, ते माझ्याबरोबर बरोबर आहेत, त्याच्यामुळे मला कुठलीच अडचण वाटत नाही.
तुमच्या ह्या सगळ्या मतदारसंघामध्ये तुम्हाला तुमचं विजन काय, कसं विजन असणार तुमच्या चांदखेड पंचायत समिती? जे मग सुरुवातीला मी जसं म्हटलं की चांदखेड म्हटलं ना की फार मोठी राजकारणाची व्याप्ती, समाजकारणाची व्याप्ती, देशाला दिशा देणारी व्याप्ती हे चांदखेड म्हणून पाहिलं जातं. मग बारमुख साहेब असेल, सुमनताई खेर असेल, कामशेतची बाजार, चांदखेडची बाजारपेठ असेल, हे सगळे तालुक्याला वेगळ्या उंचीवरून घेऊन जाणारे गाव आहे आणि त्या गांड्यातनं तुम्ही उभे राहताय.
आमच्या चांदखेड गावाला ऐतिहासिक वारसा आहे, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. तुम्ही हेच काय की ज्यावेळेस आमच्या चांदखेडमधलं विष्णू मंदिर आहे त्या विष्णू मंदिरामध्ये एक रात्र शिवाजी महाराजांचं वास्तव्य झालेलं आहे, एवढी त्याला ऐतिहासिक भूमी आहे.
ओके,
आणि आमचा चांदखेडगण हा अगदी तरुण मतदारांनी भरलेला आहे.
बरं.
तुम्हाला व्हिजनच सांगायचं म्हणलं तर मला असं वाटतं, आता मी जाहीरनामा तर मी करणारच होतो, पण मला असं वाटतं मी तुमचं तुमच्या माध्यमातूनच आज जाहीरनामा माझा जाहीर करतो. खरं तर चांदखेड गावामध्ये, चांदखेड जो पंचायत समिती गण ते नाव आहे, आमच्या चांदखेड गणामध्ये तरुणांची संख्या खूप आहे आणि ह्या तरुणांसाठी मला काहीतरी करायचं आहे. मग त्यास प्र पहिला जर विषय काय असेल तर त्या ठिकाणी मला M P S C U P S सीच्या अभ्यासिका त्या ठिकाणी सुरू करायची, जेणेकरून काय होईल की आमच्या चांदखेड गणातील जो तरुण वर्ग आहे, मग बारावीनंतर त्यांना काय करावं, बारावीनंतर काय केलं पाहिजे, M P S C U P S सीकडे वळून या भागातले अधिकारी तयार झाले पाहिजे. त्यासाठी मला सर्वात मोठी अभ्यासिका चांदखेड या ठिकाणी मला सुरू करायची आहे. त्याचबरोबर आमच्या चांदखेड गणामध्ये भरपूर माता भगिनी हिंजवडी या ठिकाणी कामाला जातात. त्या माता भगिनींसाठी रोजगार निर्मितीसाठी मी सुवर्णाताईंना कायम सांगत असतो की आपल्याला या महिलांसाठी काहीतरी करायचं आहे, ह्या महिलांना रोजगार निर्मिती करायची, ह्या महिलांना इथंच काम द्यायचं आहे, जेणेकरून ते त्यांच्या कुटुंबासाठी, त्यांच्या प्रपंचासाठी काहीतरी त्यांना हातभार लावू शकतो. ह्यासाठी आम्हाला ह्या भागामध्ये या ठिकाणी त्यांना रोजगाराची निर्मिती करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की आमच्या म्हणजे चांदखेड गण जर म्हणला तर प्रचंड दूध व्यावसायिक आहेत. हे दूध व्यावसायिक पारंपरिक पद्धतीने आहेत. पहिल्यापासून आमच्या भागामध्ये दूध व्यवसायाचं खूप मोठं जाळ आहे.
बरोबर आहे.
तर ह्या ठिकाणी मला असं वाटतं की एखादी सहकारी तत्वावरती मोठी दूध डेअरी निर्माण झाली पाहिजे. हेच आज जे दूध साठ पासष्ट रुपये लिटरने जातं त्याला कुठंतरी तो भाव पुढं गेला पाहिजे. मग ते भाव नुसतं दूध विकून त्याचा भाव वाढणार नाही, कारण दुधाला हमी भाव ठरलेला आहे, त्याच्या पुढं त्याला जाता येत नाही.
जात नाही.
मग या दुधाचं जर दही केलं तर तेच दूध तुमचं दीडशे रुपयांनी दोनशे रुपयांनी जाणार, आणि त्या दह्याचं जर तूप केलं तर तेच दूध तुमचं हजार रुपये, दीड हजार, दोन हजार अशा किमतीने ते विकलं जाणार आहे.
दोनशे रुपये, सहाशे रुपये
त्याच्यानंतर हे करून जर त्याचे वेगवेगळे प्रोडक्ट केले, मग स्वीट असेल किंवा हे भानगडी असतील, जर त्या केल्या तर ते दुधाची किंमत एक लिटरची किंमत निश्चितच तुम्हाला चांगल्या प्रतीची मिळणार आहे. मग ह्या गोष्टीला ह्या पूरक गोष्टी या ठिकाणी निर्माण करायच्या, जेणेकरून शेतकरी वर्गाला त्या कुठंतरी त्या गोष्टीचा फायदा झाला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की या भागामध्ये आमच्या हिंजवडी तो डोणे आणि डोणे मार्गी तो तुमचा लोणावळा पवनानगर हा रस्ता
दोन्ही येईल गोलवरून.
पूर्वी येलगोलवरून पूर्वी त्याचा जिल्हा प्रमुख मार्ग म्हणून समावेश करून घेतलेला आहे. आणि त्याचं काही काही ठिकाणी मिसिंग रोड आहे, तो रोड जर पूर्ण झाला तर हा हिंजवडीमधला जो I T वर्ग का क्राऊड आहे तो इकडनं ह्या रोडने जर त्यांनी लोणावळ्याला जाण्याची पसंती दिली मग ते पर्यटन वाढेल आणि रस्ता झाला, येणं जाणं वाढलं, रहदारी वाढली, त्याच्यानंतर तुमचं दळणवळण वाढलं, तर तुमचे छोटे छोटे व्यवसाय त्या ठिकाणी अनेक प्रकारचे वाढणार आहेत.
पर्यटन वाढेल,
त्याच्यामुळं काय होतं, काही प्रमाणात तरुणांना ते व्यवसाय, मग हॉटेल व्यवसाय असेल, छोटे रू छोटे आपण त्याला काय म्हणतो फा फार्म हाऊस असतील किंवा मग ॲग्री टुरिझम असेल, त्याच्यानंतर आपले काय म्हणतात त्याला इंडस्ट्रीज सेड, दळणवळण वाढलं तर इंडस्ट्रीज सेड, समजा आता I T park जवळ आहे, इकडं आमच्या इकडं बेबडोळच्या कंपन्या जवळ आहेत, त्यानंतर उर्शाच्या कंपन्या जवळ आहेत.
फार्म हाऊस असतील, ॲग्रो टुरिझम असतील, हा
ह्या कंपन्यांमध्ये त्या ठिकाणी छोटे छोटे जर इंडस्ट्रीज सेड झाले तर त्या ठिकाणी त्या ह्याच्यामध्ये त्या फायदा होईल.
फायदा होईल.
ते ते का कधी होईल तर हा रोड पूर्ण झाला पाहिजे. हा रोड पूर्ण झाला तर ह्या दळणवळणाच्या गोष्टी वाढतील. हा जाहीरनामा समजा किंवा माझे विजन समजा, मला हे भविष्यकाळात माझ्या चांदखेडगाणासाठी ह्या गोष्टी करायच्या आहेत.
हे झालं तुमचं व्हिजन, मागची राजकीय पार्श्वभूमी. तुमच्याच गटातल्या काही तुमच्याच पक्षातल्या लोकांनी आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे, ते तुमच्यासाठी अडसर नाही का?
हे बघा, ते त्यांनी जो प्रवेश केला ते पूर्व पारंपरिक ते राष्ट्रवादी काँग्रेसचेच होते. भारतीय जनता पार्टीचा मतदार इथं वेगळा आहे, तो मतदार त्यापैकी कुणीही राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला नाही. ते आले आणि स्वघरी गेले. आणि पूर्वी ह्याच्या आधी पण आम्ही ते नसतानाही या ठिकाणी जागा निवडून आणलेल्या आहेत, त्याच्यामुळं त्यांचा फारसा काही फरक पडत नाही. आणि त्यांच्याही मला आतून फोन येत असतात की बाळा तू घाबरू नको, जरी आम्ही प्रवेश केला असेल तर आम्हाला त्याला प्रवेशाला वेगळी कारणं आहेत, आम्ही मतदान तुलाच करणार आहे. म्हणजे त्यांची सहानुभूती मला तर आहेच आहे, पण आता त्यांचे काय वेगळी कारणं असेल मी त्यामध्ये खोलवर जात नाही, मी त्यांना विचारलं बी नाही. परंतु त्यांनी मला विश्वासपूर्वक सांगितलेलं आहे की बाळा मतदान हे सुवर्णा घोटकुलेलाच होणार, एवढ्यापर्यंत त्यांनी मला विश्वास दिला आहे.
ग्रामपंचायतची निवडणूक असो, जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीची निवडणूक दोन मुद्द्यावर लढवली जाते, एक विकास आणि दुसरं नातं गोतं. तुमच्या ह्या सगळ्या निवडणुकीच्या स्ट्रॅटेजीमध्ये विकास आणि नातं गोतं हे कसं आहे? समसमान आहे, मागं पुढे?
हे बघा, विकासाचं म्हणलं तर माझे विजन मी तुम्हाला सांगितलेले आहेत. विकासाचं म्हणलं तर मी वैयक्तिकरित्या लोकांसाठी कामं केलेली आहेत. त्यानंतर सुवर्णा घोटकुले ज्यावेळेस गावच्या सरपंच होत्या त्यावेळेस मी दीड ते दोन कोटीची कामं मी एक दीड वर्षात केली. ही कामं तुम्ही दुसरा प्रश्न काय विचारला?
नातं गोतं.
नातं होतं. आमचे घोटकुले परिवार हा आमच्या दोन गावांमध्ये आहे, आडले खुर्द आणि आडले बुद्रुक. ह्या घोटकुले परिवाराचं नातं गोतं एवढं मोठं स्ट्रॉंग आहे. आणि आमच्या म्हणजे हे नाही की बाबा की घोटकुले ही एकच फॅमिली आमची.
ओके.
ह्या घोटकुले फॅमिलीचं एवढं नातं होतं आहे आमचं या एरियामध्ये की प्रत्येक गावागावामध्ये नातं होतं आहे. आणि त्याच्यात मी जोडलेली वीस बावीस वर्षामध्ये जी लोकं, याचा निश्चितच या निवडणुकीमध्ये मला फायदा होणार.
तुमच्याशी खूप काही बोललो. ज्या उमेदवार आहेत त्या पण तालुक्याला समजल्या पाहिजेत. माईक त्यांच्याकडे देऊयात. माईक हातात मारला तरी चालेल. ताई, तुमच्या काळात मुलींनी शिक्षण घेणं हे फार नव्हतं. सातवीपर्यंत शिकायच्या, दहावीपर्यंत शिकायच्या, पुढं जायचंच नाही. तुमचं शिक्षण काय हे तालुक्याला कळायचं.
माझं शिक्षण दहावी.
बरं. ज्या परिसरातनं तुम्ही शिकलात त्या तुमच्या मायाची पार्श्वभूमी?
माझं माहेरची पार्श्वभूमी तर एकत्र कुटुंब.
बरं
माझे वडील धरून चौघजणं भाऊ आणि त्यावेळेस कॉलेज म्हटलं तर हिंजवडी, त्यामुळं काही जास्त जाताच आलं नाही.
बरं. नाही, ते सुरुवातीलाच मी सांगितलं, तुमच्या काळात अशी परिस्थिती होतीच.
हो.
जेव्हा तुम्ही आमच्या मावळात आलात आणि हे सगळे घोटकुले मंडळींचं गृहलक्ष्मी झालात, गावाने तुम्हाला प्रथम नागरिक केलं, हा सगळा प्रवास करताना काही अडचणी आल्या, प्रोत्साहन मिळालं, मावळकरांनी मदत केली?
हो, केले ना. गावातल्या लोकांनी, आमच्या आडले बुद्रुक गावातील लोकांनी खूप मदत केली. म्हणजे सगळ्यांनी मिळून असा निर्णय घेतला की सुवर्णाताईंनाच सरपंच करायचं. त्यामुळे मी तर पूर्ण गावातील लोकांचं अजूनही मनापासून आभार मानते की त्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवून माझं नाव जाहीर केलं ते.
आता निवडणूक आहे, तुम्ही उमेदवार आहेत, यांचं व्हिजन यांच्याबरोबर, महिला म्हणून तुमचं स्वतःचं काय व्हिजन आहे?
माझं एकच विजन आहे की गावातील प्रत्येक मुलीने उच्च शिक्षण घेऊन कोणत्या तरी क्षेत्रात नाव कमवावं, एवढंच माझं. आणि प्रत्येक महिलेला समजा आता कोणी गरीब असेल, कोणी म्हणजे ज्यांचा प बाहेर जाऊन रोजगार करू नका हे म्हटले तसं की प्रत्येक महिलेला रोजगार इथेच मिळून त्या स्वतःच्या पायावरती उभे राहून घरचा संसार त्यांनी सांभाळला पाहिजे, एवढंच.
तुम्ही आम दोघं आमच्याशी बोलताय, आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्या गणातल्या मतदारांना काय आवाहन कराल?
मी एवढंच आवाहन करेन की तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. तुमची कोणतेही काम असेल ते मी माझं काम म्हणून मी हक्काने ते काम करेल.
हे होते बाळासाहेब घोटकुले आणि ह्या होत्या सुवर्णाताई घोटकुले, ज्या मावळ पंचायत समितीतल्या चांदखेड गणातल्या उमेदवार आहेत आणि हे भाजपाचे नेते आहेत. तुम्ही दोघं जण मावळ सत्तेशी बोलल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.